सातपुर शहर भीम महोत्सव 2024 समितीच्या वतीनं 20 एप्रिल रोजी सायंकाळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साहेबराव येरेकर यांनी उपस्थित अनेक मान्यवरांसह मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक महिलांना यशस्वी असे प्रबोधन केले. तर एकापेक्षा एक सरस भीमगीतांनी अक्षरशः मंत्रमुग्ध केले.
भीम जयंती वाणी आमुच्या, भीम जयंती. भीम जयंती वाणी आमुच्या, भीम जयंती. केवळ बाबासाहेबांमुळे शरीराचा चमडा काढून जरी बाबासाहेबांना बुट्ट शिवले तरी बाबाचे उपकार फिटणार नाहीत रे. वाजवा जोरदार टाळ्या बाबासाहेबांसाठी. भीम जयंती वाणी आमुच्या, हाय काय भीम जयंती वाणी. काम केलं माय मोठ, काम केलं माय मोठ. आणि या बहुजनाला पुतळ्याकडे पाहता, पुतळ्याकडे पहा बाबासाहेबांच्या. या बहुजनाला दाखवलं माय दिल्लीकडे भीमाने बोट. बहुजनाला दाखवलं माय दिल्लीकडे भीमाने बोट. बाबासाहेब आंबेडकरांनी दारूला दुरून पाहिलं नाही, त्याची आपण अवलाद आहोत याचं भान ठेवा. हा, दुरून पाहिलं नाही बाबासाहेबांनी. हा, सुरा मेरे म्हणजे पमाद ठाणा मेर मनी सिक्खापदं समाधी आहे. दारू पासून अलिप्त राहा. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं वैभव दिलं रे बापाच्या या बापान. असं वैभव विळखा घातला होता विषारी सापान. अरे विळखा विळखा घातला होता विषारी सापान. पळून गेले, हा पळून गेले भीमाच्या खरतापान. संपूर्ण भारत बौद्धमय करी केला, तुमच्या आमच्यासाठी ठेवला नाही. आता तुम्ही आम्हीच राहिलो बौद्ध व्हायला. सगळा इंडिया, सगळा भारत बाबासाहेबांनी बुद्धिस्ट केलेला आहे. लोक म्हणतात संपूर्ण भारत बुद्धमय करील, बाबासाहेबांचं स्वप्न होतं. बिलकुल नाही. स्वप्न आळशी लोक पाहतात. बाबासाहेबांसारखा महापुरुष कधी स्वप्नच पाहू शकत नाही, कारण बाबासाहेब कधी झोपलेच नाही तर स्वप्न पडायचा विषय कुठे आहे?
कधी झोपले बाबासाहेब? हा? अजिबात नाही. आहे ना? तिरंग्यावर भगवान बुद्धाचा अशोक चक्र आहे. त्यावेळेसच सगळा बौद्ध भारत बौद्ध झालेला आहे. भारत बौद्ध. इंडियाचं सिम्बॉल राजमुद्रा कोणती आहे? चार सिंहाची राजमुद्रा. सांचीच्या भगवान बुद्धाच्या स्तूपावरून घेतली, देशाची राजमुद्रा बनवली. त्याच वेळेस सगळा भारत बौद्ध झालेला आहे. सत्यमेव जयते वाक्य कुठून घेतलं? महात्मा फुलेच्या वाङ्मयामधून. महात्मा फुलेनं भगवान बुद्धाच्या धम्मग्रंथामधून सत्यमेव जयते देशाचं ब्रीद वाक्य आहे. त्याच वेळेस सगळा भारत बौद्ध झालेला आहे. तुम्ही आम्ही राहिलो आता बौद्ध व्हायचं. व्हा लवकर. राम का नाम लेते लेते मेरी जिंदगी बीत गई, मैंने बिताई, लेकिन आज अरे भीम का नाम, ये भीम का नाम लिया तो मुझे, अरे ये भीम का नाम लिया तो मुझे और जवानी आ गई. भीम का नाम लिया तो मुझे और जवानी आ गई. आणि ज्यांच्या डोक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतो त्याचं डोकं डोकं राहत नाही, तर क्रांतीचं कॉम्प्युटर तयार होत असतं, संगणक तयार होतं. ते कधी चुकतच नाही आणि कुणापुढे झुकतच नाही. आणि म्हणून हृदयात बुद्ध, ओठात फुले, मनगटात शिवाजी महाराज आणि डोक्यात मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला दिसला पाहिजे, असला पाहिजे की आम्ही भीमरायाची मुलं, ओ आम्ही भीमरायाची मुलं, चरणावरची फुलं, चरणावरची फुलं, चरणावरची फुलं मजुरी केली आणि आपल्या साहेबाला बॅरिस्टर बनवलं. जगातली पहिली आई, पहिली स्त्री असेल जिने आपल्या पतीला शिकून बॅरिस्टर केलं आणि ती स्वतः अडाणी, अक्षर माहित नाही म्हातारा माईला. अडाणी रमाईनं साहेबाला बॅरिस्टर केलं, शिकवलं. वा. धनी दूरदेशी असताना, घरात काहीच नसताना, कुणालाच काही मागलं नाही, काही मागलं नाही. अशी होती, अशी होती स्वाभिमानी ती रमाई, अशी होती स्वाभिमानी ती रमाई, अशी होती स्वाभिमानी.
अनेक सामाजिक दात्यांचा आभार व्यक्त करीत पुढील वर्षात यापेक्षाही चांगले भव्य दिव्य आणि प्रबोधनपर अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल, असं सर्वच सातपूर शहर भीम महोत्सव समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
महावीर जयंती ही अतिशय जोमाने आणि अतिशय सुंदर आणि सर्व मिळून, सर्व समाज, सर्व काळे फाउंडेशन मिळून अतिशय सुंदर हे भीम महोत्सव जयंतीची साजरी केली. सर्वात प्रथम मी जे अध्यक्ष आहे भिवानंदजी काळे त्यांचं मनापासून धन्यवाद करेल आणि बाकीची जी कोर कमिटी टीम आहे सगळ्यांनी मिळून जे अतिशय परिश्रम केले आणि त्या परिश्रमाने चांगले भीम सैनिकांना अतिशय 8 दिवस अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण करून दिलं. आणि खरंच भीम महोत्सव ही समिती आणि जयंती जी साजरी झालेली आहे, अगदी मनापासून मी सगळ्यांचा आभार मानते.
काळे फाउंडेशनच्या वतीने व सर्व रहिवासीचे व सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो व सर्व भीमोत्सवाचे जेवढे पण कार्यकर्ते आहे, छोटे असो मोठे असो, कार्याध्यक्षपासून अध्यक्ष असो, सर्वांचे मी जाहीर आभार मानतो.
नागपूर शहरातले जे दाते आहेत यांनी सातत्याने गेले 4 वर्ष आम्हाला योगदान करतात. हे कुठलीही आशा अपेक्षा न बाळगता भरभरून मदत करताय. यामध्ये सर्वात मोठा सहभाग असेल आमचे विक्रम अण्णा नागरे, दुसरे दिनकर अण्णा पाटील, तिसरा एक सलीम मामा शेख, तसेच संजय भाऊ जाधव, नंदू शेठ जाधव, दिलीप शेठ गिराशे, हेमंत आप्पा गोडसे, गोकुळ शेठ निगळ, सुधाकर भाऊ बडगुजर, माधुरीताई बोलकर, निवृत्ती अण्णा इंगोले, बाबू शेठ नागरगोजे, भागवत आरोटे, रंजन भाऊ ठाकरे, तसेच डॉक्टर जयंत रणदिवे, DS Sawale साहेब, सागर जारे, तर DL Karad, विलासांना शिंदे, उद्योजक वेणुगोपाल सर, तसेच सातत्याने 3 वर्ष आम्हाला योगदान करतायत संदीपजी झा, असे सर्व जे आमचे मार्गदर्शक लोक आहेत यांनी आम्हाला सातत्याने 3 वर्ष भरीव असं योगदान दिलेलं आहे या भीम महोत्सवासाठी. मी या सर्व दात्यांचं सर्व भीम उत्सव कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो.
आपण हे जे स्मारक बघतात त्या स्मारकावर 8 ते 10 लाख रुपये खर्च करून या स्मारकाचा आम्ही देखावा साजरा केला. आणि आपण बघितलं की 13 आणि 14 तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षा असलेल्या समाजाला वाटतं की 14 एप्रिल हा आपला आनंदाचा दिवस आहे आणि त्या दिवशी आनंदात असलं पाहिजे, नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी जयंती साजरी केली. आणि 18, 19, 20 तारखेला भीमगीतांचे कार्यक्रम साजरे केले. त्यामध्ये रवी शेट्टेचा असलेला भीमगीतांचा कार्यक्रम असेल, काल झालेला प्रकाश पाटणकरांचा कार्यक्रम असेल, आज आपण बघितलं की एवढ्या संख्येने बांधव आणि सर्व समाजातील लोक त्या कार्यक्रमाला आले आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशाच प्रकारचा कार्यक्रम 2025ला होणार आहे असं समितीच्या वतीने ठरलेला आहे. आपण सर्व प्रेस मीडियाचे कर्मचारी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला प्रसिद्धी दिली, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आपण हा जो तुम्ही बघतायत हा देखावा, ऐतिहासिक देखावा, यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं काही देखावा आहे आणि नागपूरच्या दीक्षाभूमीचा काही भाग आहे, असं हा दोन्ही मिळून देखावा प्रथमच सातपूर नाही तर पश्चिम पट्ट्यामध्ये. पूर्वी हा देखावे फक्त नाशिक आणि नाशिक रोडला व्हायचे. हे रवींद्र बाबूराव काळे खऱ्या अर्थाने एकदम पडद्यामागचा कलाकार, एकदम चांगलं काम त्याही माणसाचं आहे. आणि अशा यामुळे हा सकाळच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळं 3 दिवस हा सातत्यानं तिन्ही कार्यक्रम अगदी तुलामोलाचे होते. तिन्ही शाहीर रवी शेट्टी असो आणि दोन्ही हे मोठा शाहीर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि पुढच्याही वर्षी असाच कार्यक्रम होईल. तुम्ही सर्वांनी, मी अध्यक्ष, मला तुम्ही सर्वांनी एवढं मोठं प्रेम दिलं, तुमचं देखील सगळ्यांचा आभार.
या प्रसंगी सातपूर शहर भीम महोत्सव 2024 समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, सहकार्याध्यक्ष मायाताई निवृत्ती काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव या सर्व पदाधिकाऱ्यांसह कोर कमिटीचे मार्गदर्शक काळूजी काळे, रवींद्र छबुजी काळे, अरुण काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, आनंद काळे, वसंत पंडित, मोगल काळे, रमेश काळे, अमर काळे, राजू नेटावटे, शामराव काळे, विनोद काळे, भीमराज काळे, राजू काळे, राजू सोनवणे, एकनाथ ताटे, अशोक उशिरे, भारत काळे, नंदू काळे, संगम काळे, उत्तमराव गायकवाड, कार्यकारिणी समितीचे कुणाल काळे, पद्मराज काळे, तुषार काळे, सिद्धांत काळे, राहुल काळे, शशिकांत काळे, हर्षल काळे, निलेश काळे, योगेश काळे, राहुल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सुनील चंद्र मोरे आदीसह काळे फाउंडेशनने परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी सातपूरकर नागरिक, महिला, मुलाबाळांसह मोठ्या संख्येत उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.